नमस्कार, मी सुनीता शिरसाट. आपण बघत आहात Maharashtra News चॅनल. बातमी प्रत्येक क्षणाची, जनतेच्या न्याय व हक्काची, सामाजिक व राजकीय प्रश्नांची दखल. चला तर जाणून घेऊया रोजच्या ठळक घडामोडी. पाथरी नगर परिषद प्रशासकाच्या अनागोंदी कारभाराविरोधात धडक मोर्चा. पाथरी नगर परिषद प्रशासक तथा उपविभागीय अधिकारी पाथरी यांच्या अनागोंदी कारभाराविरोधात पाथरी शहरातील हजारो नागरिकांनी आज लोकशाही मार्गाने धडक मोर्चा काढला. माननीय आमदार बाबाजानी दुर्राणी यांच्या नेतृत्वाखाली हा मोर्चा चौक बाजार पाथरी येथून उपविभागीय अधिकारी कार्यालयापर्यंत नेण्यात आला. पाथरी नगर परिषदेच्या बेजबाबदार, जनविरोधी व भ्रष्ट कारभाराविरोधात रोष व्यक्त करत नागरिकांनी प्रशासनाचा निषेध केला. बघूयात या मोर्चामागील प्रमुख मुद्दे. एक म्हणजे पिण्याच्या पाण्याची टंचाई. पाथरी नगर परिषदेकडून दर दोन दिवसांनी पाणी पुरवठा अपेक्षित असताना दहा दहा दिवस पाणी बंद ठेवले जाते. यामुळे नागरिकांना मोठ्या प्रमाणात पिण्याच्या पाण्याचा त्रास सहन करावा लागत आहे. जबाबदारी निश्चित करून तातडीने उपाययोजना करावी. दोन म्हणजे शहरातील अस्वच्छता आणि कचरा व्यवस्थापन. शहरातील नाले तुंबले असून रस्त्यावर घाण पाणी साचते आहे. घाणीमुळे नागरिकांच्या आरोग्यावर विपरीत परिणाम होत आहे. घनकचरा व्यवस्थापनाअभावी कचऱ्याचे ढिगारे जागोजागी साचलेले आहेत. घंटागाड्याही नियमित फिरत नाहीत. ही परिस्थिती तातडीने सुधारावी. तीन, घरकुल हप्त्याबाबत अनास्था. गोरगरीब लाभार्थ्यांनी कर्ज काढून घरकुलाचे बांधकाम पूर्ण केले आहे. तरीही प्रधानमंत्री आवास योजना आणि रमाई आवास योजनेअंतर्गत त्याचे हप्ते नगर परिषद जमा करत नाही. यामुळे गरिबांना आर्थिक अडचणीचा सामना करावा लागत आहे. हे हप्ते तातडीने जमा करावेत असे लोकशाही मार्गाने माजी आमदार बाबाजानी दुर्राणी यांनी आपले पाथरी शहरातील आजी माजी नगरसेवक, अनेक युवक कार्यकर्ते सोबत घेऊन पाथरी उपविभागीय अधिकारी कार्यालयावर मोर्चा काढून निवेदन देण्यात आले.
तुम्ही प्रशासक म्हणून काम करा, नाही तर काही गरज नाही तुम्हाला प्रशासक म्हणून राहण्याची. काय आवश्यकता आहे? तुम्ही डिप्टी कलेक्टर आहे, तुम्ही मुख्याधिकाऱ्याच्या माथ्यावर मारून द्या सगळं. प्रशासक कशामुळे राहायचं आहे तुम्हाला? अनेक नगरपालिकेला प्रशासक नाही, मुख्याधिकारी प्रशासक आहे. सेलू नगरपालिकेमध्ये मुख्याधिकारी काम करतं प्रशासकाच्या रूपाने. बऱ्याच ठिकाणी मानवतमध्ये प्रशासक नाही, मुख्याधिकारी काम करते प्रशासकाच्या रूपात. तुम्हाला इथंच काय करायचं? आणि जर तुम्हाला करायचं आहे तर मग लोकांची जबाबदारी तुम्ही स्वीकारा. आम्ही नगरपालिकेत असताना आम्हाला आम्ही इतिहासात म्हणजे आम्ही कधी स्वप्नात बी विचार केला नाही की आम्हाला नगरपालिकेच्या भ्रष्ट कारभाराच्या विरोधात मोर्चा काढावा लागेल.
माझ्या आधी विष्णू वैराणे वैराणे या ठिकाणी आठवण करून दिली की ज्यावेळेस गोदावरीच्या पात्रामध्ये आपला बंधारा ढालीगावचा झाला नव्हता, ते कालखंडामध्ये असं पाणी टंचाई आली. आर आर पाटील पाणी पुरवठा मंत्री होते. आपण जायकवाडीचा पाणी पाथरी शहरासाठी स्पेशल आणला आबा असताना, आणि त्या ठिकाणी पाथरीवासियाला आपण ते कालखंडामध्ये पाण्याची टंचाई असताना तीन दिवस आड काढले. डॉक्टर चौधरीने आठवण करून दिली. असंच पुन्हा एकदा दोन हजार मला वाटतं एक एकोणीस मध्ये काही असं आम्ही जागोजागो टाक्या बसविले. लोकांना पाण्याच्या थेंबथेमासाठी कधी वन वन भकू दिलं नाही पाथरीच्या लोकांना, कारण की पाथरीच्या लोकांनी कधीही नगरसेवक पाहून मतदान केलं नाही, माझ्याकडे पाहून मतदान केलेलं.